नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, जर तुम्ही महिन्याला एक हजार रुपयाच्या systematic investment plan S I पीमध्ये गुंतवले आणि त्या गुंतवणुकीला दहा वर्षे दिली तर किती वर्षात किती पैसे होऊ शकतात आणि यासाठी काय एस आय पी हे महत्त्वाचे आहे, यावर सविस्तर चर्चा करू. मग चला सुरू करूया. सर्वप्रथम एस आय पी म्हणजे काय हे समजून घेऊया. एस आय पीचा फॉर्म systematic investment plan. यात आपण ठराविक रक्कम, उदाहरणार्थ महिन्याला एक हजार रुपये, नियमितपणे एखाद्या म्युच्युअल फंडात गुंतवतो. त्यामुळे एकदाच मोठी रक्कम गुंतवण्यापेक्षा बाजाराच्या चढउताराचा धोका कमी होतो. मुख्य बाबी <clears throat> रुपये कॉस्ट एव्हरेजिंग. बाजार खाली असताना जास्त युनिट मिळतात आणि वर असताना कमी युनिट मिळतात. compounding वेळेसोबत गुंतवणुकीवर मिळालेला परतावा पुन्हा गुंतवत गुंतवला जातो, त्यामुळे वाढ झपाट्याने होते. यामुळे एस आय पी हे दीर्घकालीन लाँग टर्म गुंतवणुकीसाठी उत्तम मार्ग आहे. उदाहरणार्थ एक हजार रुपये मासिक एस आय पी दहा वर्षासाठी. आता उदाहरण घेऊया, आपण महिन्याला एक हजार रुपये गुंतवतो आणि ते दहा वर्षे चालू ठेवतो, म्हणजे एक हजार गुणिले बारा महिने बरोबर बारा हजार प्रतिवर्ष. एक हजार रुपयामध्ये त्याची गुंतवलेली एकूण रक्कम रुपये बारा हजार गुणिले दहा बरोबर एक लाख वीस हजार रुपये झाली दहा वर्षाची गुंतवणूक. पण लक्षात घ्या, परतावा बाजारावर अवलंबून असल्यामुळे ठर ठरलेला नाही. समजा आपण दरवर्षी सरासरी दहा टक्के परतावा मिळतो, हे फक्त उदाहरण आहे. याप्रमाणे म्युच्युअल व्हॅल्यू व्हॅल्यू असे सम समजा आता भविष्यात मुख्य मूल्य मासिक रक्कम दहा वर्षासाठी असल्यास साधारणपणे आपण मिळवू शकतो एक लाख वीस हजार रुपयाच्या गुंतवणुकीचे दहा टक्के वार्षिक दराने सुमारे एक लाख शहा शहाण्णव हजार ते रुपये दोन लाखापर्यंत वाढू शकते. टक्केवारी व रक्कम थोड्या वेगवेगळ्या असू शकतात, मात्र जर परतावा थोडा जास्त असेल, जसे बारा टक्के किंवा पंधरा टक्के, तर रक्कम मात्र बऱ्याचपैकी वाढू शकते. उदाहरणार्थ बारा वर्षे प्रतिवर्ष असल्यास अंदाजे दोन लाख तीस हजार रुपये होते, दहा वर्षांनी होणार. आणि जर आणि पंधरा वर्ष असेल तर अडीच लाखापर्यंत मिळू शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे गुंतवणूक कालावधी जितका मोठा तितकी वाढ शक्यता जास्त, कारण compounding चा फायदा जास्त मिळतो. दहा वर्षे का महत्त्वाची? कारण दहा वर्षे हा कालावधी निवडला कारण वित्तीय नियोजन असे मानले जाते की गुंतवणुकीला वेळ देणे गरजेचे आहे. थोड थोड्याच वेळात बाजार चढ उतारामुळे नफा कमी किंवा तोटा जास्त होऊ शकतो. एस आय पीमध्ये सतत गुंतवणूक गुंतवणूक घेऊन आपण वेळेवर काम करत असतो. दुसरी बाब, compounding चा प्रभाव पाच सात वर्षांनी खरंच दिसू लागतो आणि दहा वर्षामधून तो जास्त वाढतो. त्यामुळे लाँग टर्म होल्डिंग हे महत्त्वाचे आहे. तिसरी बाब, मासिक गुंतवणूक आपल्याला बाजाराचा वेळ पकडण्याचा ताण वाचवतो, कारण आपण खरेदी वेळ बदला न करता सतत गुंतवत राहत असतो. यामुळे सायकलच्या चढ उताराचा परिणाम कमी होतो. त्यामुळे मित्रांनो, दहा वर्षे हे सध्या गुंतवणुकीसाठी एक वास्तविक प्रभावी कालावधी आहे. मग काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया ज्याने आपल्या एस आय पी गुंतवणुकीला अधिक वेळ व दिशा देता येईल. एस आय पी सुरू करताना आपल्याला ध्येयावर विचार करा, जसे निवृत्ती, शिक्षण, घर इत्यादी. त्यानुसार गुंतवणूक रक्कम व कालावधी ठरवा. निधी निवडताना त्याचा इतिहास, खर्च प्रमाण, व्यवस्थापन आणि आपल्या जोखमीच्या पडताळणीशी किती जुळतो हे पहा. आपण नियमित गुंतवणूक गुंतवणूक करत राहा. मार्केट टायमिंग करण्याची गरज नाही. वेळेनुसार आपल्या निधी व गुंतवणूक पुनरावलोकन करा. वेळ बदलला की आपली क्षमता देखील बदलू शकते. त्यामुळे एस आय पी वाढवणे, टॉपअप एस आय पी ही एक चांगली कल्पना आहे, हे लक्षात ठेवा. गुंतवणूक धोक्याशिवाय नाही, बाजारावर अवलंबून असते. गेल्या काळात ही कामगिरी पुढची खात्री देत नाही आणि शेवटी गेल्या दहा वर्षाच्या कामगिरीपेक्षाही पुढे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. लाँग टर्ममध्ये एस आय पीची खरी ताकद दिसते. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की महिन्याला एक हजार रुपयाच्या एस आय पीच्या माध्यमातून दहा वर्षामध्ये कशी गुंतवणूक करता येईल आणि त्यात काय काय फायदे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली कॉमेंटमध्ये सांगा, तुम्ही एस आय पी कुठल्याही रकमेने सुरू केली आहे का आणि कोणत्या मुदतीसाठी गुंतवणूक केल्याचे ठरले. पुढच्या वेळेस आपण पाच हजार रुपये महिन्याला एस आय पी केल्यास पंधरा वर्षात किती मिळू शकतो याविषयी आपण चर्चा करू शकतो. तेव्हापर्यंत गुंतवणूक सातत्याने करीत राहा, धैर्य दाखवा आणि आर्थिक नियोजनाकडे लक्ष द्या. धन्यवाद.